मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याचे भाव घसरले आहेत. आज सर्वांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सोन्याच्या किमतीत मोठी घसरण पाहायला भेटत आहे. जवळपास आपल्याला सात सात हजारांपर्यंतची घसरण आज सोन्याच्या किमतीत पाहायला भेटत आहे. यामध्ये जे आहे ग्राहकांना, एक सामान्य ग्राहकांना दिलासा देऊन जाणारी बातमी आपल्यासमोर आलेली आहे. सोन्याच्या किमतीत मोठा फेरबदल जे आहे आपल्याला आजच्या दिवशी पाहायला भेटतो. मात्र एक उलट बातमी त्याच्यासोबतच देतो. चांदीच्या भावामध्ये मोठा वाढ झालेली आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे. आज बावीस चोवीस कॅरेट सोनं काय आहे, चांदी काय आहे, आज आपल्याला विकत घ्यायचं का नाही घ्यायचं. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज सोन्याच्या किमती घसरल्या, कशामुळे घसरल्या, काय घसरल्या याचा अद्यापही स्पष्टता नसली तरी जवळपास आज आपल्याला सात हजारांपर्यंत सोनं स्वस्त पाहायला भेटत आहे. एक लाख छत्तीस हजारवर गेलेलं सोनं आज आपल्याला सात हजारांपर्यंत स्वस्त पाहायला भेटत आहे. मित्रांनो, पहिले सुरुवात करूया चांदीला. आज चांदी दोन लाख एकवीस हजार प्रति तोळ्यावर विकत आहे, सॉरी प्रति किलोवर विकत आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की दोनशे एकवीस रुपये प्रति ग्रामवर चांदी आहे, जी की आपल्यासाठी एक डोकेदुखी ठरली आहे. म्हणजेच काय, तर बावीसशे दहा रुपये प्रति तोळा चांदी आपल्याला मार्केटमध्ये भेटते, ज्याची कल्पनासुद्धा आपण करू शकत नाहीत. तर मग मित्रांनो, अशा परिस्थितीत चांदी विकत घ्यायची का नाही आणि लग्न सराई असल्यामुळे चांदीसाठी किती दिवस थांबायचं, हा तुम्हाला प्रश्न पडत असला तरी याचं उत्तर हो किंवा नाहीमध्ये देण्यात दुसरा काहीच पर्याय नाही. मित्रांनो, चांदी मध्येच एक लाख, पाऊण लाख, एक लाख पन्नास हजार, एक लाख ऐंशी हजार, एक लाख नव्वद हजारपर्यंत जाते आणि लगेच एका दिवसातच परत एक लाख, दोन लाख वीस हजार, दोन लाख अकरा अकरा हजार अशी येते. म्हणजे एकंदरीत जर तुम्ही पाहिलं तर चांदी वीस वीस पंचवीस पंचवीस हजारानं वाढते, कमी होते. म्हणजे एवढं ओलाटाईल मार्केट चांदी एवढं सध्या कोणतंच मार्केट नाही आहे. आज जर चांदी एक किलो तुम्ही आज घेतली दोन लाख एकवीस हजाराला, तर उद्याच दोन लाखाच्या भावावर येते ती आणि परवा लगेच दोन लाख ब पन्नास हजारवर जाते. म्हणजे चांदीला ओ ओलाटिलिटी म्हणजेच उतार चढाव जे आहे इतका डेंजर भेटला आहे की चांदीच्या किमतीबद्दल प्रेडिक्शन करणं चांगल्या चांगल्या लोकांना सध्या जमत नाही आहे. मी बरेच अंदाजे आर्टिकल वाचले होते चांदीबाबत, मात्र चांदी येणाऱ्या काळातलं सोनं आहे असं मॅक्झिमम लोकांचं म्हणणं आहे. म्हणजेच बहुतांश लोक असं मानत आहेत की येणाऱ्या काळात सोन्याला जी किंमत भेटणार नाही ती किंमत चांदीला भेटणार आहे. याचा अर्थ स्पष्ट दिसत आहे की चांदीच्या किमतीत येणाऱ्या काळात मोठा मोठी वाढ होणार आहे. म्हणजेच काय, तर आज अठ्ठ्याण्णव हजाराची चांदी दोन लाख वीस हजार बावीस हजाराला गेली, ती चांदी आता वापस येत नसते. त्याच्यामुळे चांदीच्या किमती कधीच कमी होत नाहीत. ही गोष्ट स्पष्टपणे लक्षात यायला पाहिजे. आणि आता तुम्हाला जिथं चांदी स्वस्त भेटेल तिथं मात्र करायला हरकत नाही, कारण चांदीचा वापर सरकारी कामात सौर पॅनलमध्ये बऱ्याच ठिकाणी वाढला असल्यामुळे डिमांड ही तशीच वाढली असल्यामुळे तो रेट कमी व्हायचा चान्स आता तरी बिलकुल नाही आहे. चला सोन्याचे आजचे भाव जाणून घेऊया. आज चोवीस कॅरेट सोनं मार्केटमध्ये नेमकं काय भेटतं, त्याचा रेट काय आहे बघून घेऊया. आज चोवीस कॅरेट सोनं एक ग्राम मोजणी पहिले सुरुवात आपण बावीसपासून करूया. बावीस कॅरेट सोनं एक ग्राम मोजणी आज भेटतं बारा हजार तीनशे पन्नास रुपयाला. म्हणजेच काय, तर आपल्याला एक ग्राम बावीस कॅरेट सोनं बारा हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत भेटत आहे. तर आठ ग्राम मोजणी बावीस कॅरेट शुद्ध सोनं आज भेटतं अठ्ठ्याण्णव हजार आठशे रुपयापर्यंत. म्हणजेच दहा ग्राम मोजणी एक लाख तेवीस हजार पाचशे रुपयापर्यंत. बघा मित्रांनो, एक लाख तेवीस हजार पाचशे म्हणजे जवळपास आपल्याला पाच सहा हजाराचा डिफरन्स बावीस कॅरेट सोन्यात पाहायला भेटतो. उदाहरणार्थ जर पकडायचं तर एक लाख अठ्ठावीस हजारांपर्यंत गेलेलं बावीस कॅरेट सोनं एक लाख तेवीस हजाराच्या घरात खेळत आहे. म्हणजेच आपल्याला पाच सहा हजाराचा आरामात आज फरक इथे पाहायला भेटतो. हे महाराष्ट्राचे भाव असल्यामुळे तुम्ही निश्चिंत राहू शकता. आणि जर आता सोनं विकतच घ्यायचं असेल तर प्रत्येकजण विचार करेल की किती दिवस थांबायचं, आज सोन आजच्याला सोनं विकत घ्यायचं का? या प्रश्नाचं एकच उत्तर आहे मित्रांनो, ज्या दिवशी तुम्हाला स्वस्त भेटलं त्या दिवशी विकत घ्या. कारण कसं आहे, सोन्याचे भाव येणाऱ्या काळात चढ उतार करत आहेत. दर दिवस सोनं आपला उच्चांक मोडत आहे. म्हणजेच काय, एक लाख चौतीस हजाराचा नवीन उच्चांक केलेला मोडला आणि एक लाख छत्तीस हजार पाचशेवर गेलं. आता तो उच्चांक सुद्धा मोडेल. हळूहळू सोनं पाच वर्षासाठी जर विकत घ्या घ्यायचं ठरवलं तुम्ही तर तुम्हाला खोटं सांगत नाही, तुम्हाला तिप्पट परतावा भेटेल. म्हणजे जर आज सोन्यात एक लाख गुंतवणूक केली तर येणाऱ्या पाच वर्षात ती तीन लाखापर्यंत जाऊ शकते. कारण सोन्याचे भाव असे वाढताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. बघा मित्रांनो, मी मागंसुद्धा सांगितलं होतं, शेअर मार्केट आणि चांदी सोनं याचे भाव कधीच खाली येणार नसतात. कारण तुम्हाला सांगतो, वरचा ग्राफ जो असतो तो कधीच उतरत नसतो. तुम्ही जर विचार केला तुमच्या बसून जन्मापासून सोन्याचा काय भाव होता आणि आज काय भाव आहे, तरी तुम्हाला लक्षात येईल की एकही वर्ष असं जात नाही की सोन्याची किमती खा खाली गेल्या आता आणि आता खालीच येणार आहेत. त्यामुळे तो वरी चढणारा पार्ट असल्यामुळे सेव्हिंग म्हणून सोनं उत्तम पर्याय आहे आणि याच कारणामुळे सोनं वाढताना आपल्याला पाहायला भेटतं. बाहेरील देशातील लोक गुंतवणुकीसाठी उत्तम पर्याय म्हणून सोन्याचा अवलंब करत आहेत. मग काय, आपल्यासारख्या सामान्य माणसाला सोनं विकत घेणं अवघड झालं आहे. आता बघा, चोवीस कॅरेट ताजा भाव, चोवीस कॅरेटचा ताजा भाव एक ग्राम वजनाचा आज भेटतो बारा हजार नऊशे अडुसष्ट रुपयाला. तर आठ ग्राम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आज भेटतं एक लाख तीन हजार सातशे चौवेचाळीसला. तर दहा ग्राम मोजणी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आज भेटतं एक लाख एकोणतीस हजार सहाशे ऐंशीला. बघा मित्रांनो, एक लाख एकोणतीस हजार आणि एक लाख छत्तीस हजार, सात हजाराचा जवळपास फरक पडतो आजच्या दिवशी. म्हणजेच आजच्या दिवशी सात हजाराने सोनं आपल्याला चोवीस कॅरेट स्वस्त भेटतं. विकत घ्यायचं असेल थोडं बहुत तर घेऊ शकता. बघा, आज जर बावीस कॅरेट एक तोळा बघितला तर आपल्याला एक लाख तेवीस हजारला पडतो. चोवीस कॅरेट एक तोळा बघितला तर आपल्याला जवळपास एक लाख एकोणतीस हजार सहाशे ऐंशीला पडतो. म्हणजेच काय, तर आपल्याला मागील काही दिवसांपेक्षा सध्याचं आजचं सोनं स्वस्त वा होताना आपल्याला सरळ सरळ स्पष्ट दिसत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. रोज सोन्या चांदीचे ताजे भाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर सोने आणि चांदीच्या ताज्या भावाची अपडेट सगळ्यात पहिले आपण आपल्यापर्यंत पोहोचवतो.